हाय, नमस्कार. झटपट मराठी टिप्समध्ये आज आपण स्लायडिंग विंडोजचे चॅनल्स कसे साफ करायचे, म्हणजे आपल्या ज्या सरकणाऱ्या खिडक्या काचेच्या असतात त्यांचे जे खाली चॅनल्स असतात ते कसे साफ करायचे. पहा किती घाणेरडी झालेली आहे ही खिडकी, त्याचे चॅनल्स. अलीकडेच आमच्याकडे कलरचं काम झालं त्याच्यामुळे ही एवढी खराब झालेली आहे, कारण वॉल घासली जाते त्याच्यामुळे सगळी डस्ट त्याच्यात पडलेली आहे, कलर पडलेला आहे. त्याच्यानंतर मी ती आत्ता साफ केली आहे आणि ती बघा किती क्लिअर झालेली आहे, अगदी क्लीन आणि क्लिअर आहे. तर हे काम आपल्याला खूपच चॅलेंजिंग असतं, वारंवार हे करायला लागतं, पण आपण जर वारंवार केलं तर एवढी खराब होणारच नाही. जर दर महिन्याला हे आपण काम केलं तर नक्की चांगली राहील. तर हे काम आपल्याला अगदी 3 स्टेपमध्ये आणि अगदी सोप्या स्टेपमध्ये विदाऊट व्हॅक्यूम क्लीनर करायचं आहे. तर ते कसं काय ते आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिल्या स्टेजमध्ये आपण एक डस्टिंग आणि क्लिनिंगचं ब्रश घ्यायचं आहे. ब्रश छोटं असू दे मोठं असू दे, तुमच्या घरी जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. तर माझं हे नेहमीचंच आहे डस्टिंग आणि क्लिनिंगचं, ते मी घेतलेलं आहे. तर आता काय करायचं, चॅनलमधली अशी धूळ आहे ती एकत्र करायची आहे. जनरली सगळे मधल्या साईडची जी डस्ट असते ती कोपऱ्यात नेतात, पण आपण कोपऱ्यातली मध्ये घ्यायची आहे सगळी, अगदी दोन्ही साईडच्या कोपऱ्यातली मध्ये घ्यायची आहे डस्ट, माती सगळी. आणि चेहऱ्याला काहीतरी कव्हर करायचं आहे, जेणेकरून आपल्या नाकातोंडात जाणार नाही, डोळ्यात जाणार नाही याची काळजी करायची. तर ही डस्ट मी आता मधल्या साईडला घेतलेली आहे, अगदी बारीक बारीक फटीतून सगळी माती मध्ये येईल या प्रकारे ती घ्यायची आहे, गोळा करायची आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, एक कागद घ्यायचा आहे साधा, म्हणजे तुम्ही वहीचा घेऊ शकता, पातळ घेऊ शकता, काही हरकत नाही, पण त्याच्या कडा आहेत त्या पातळ पाहिजे, अशा डिस्टर्ब झालेल्या नको, किंवा असं आपण फाडतो तेव्हा डिस्टर्ब होतात कडा, तशा नको. अगदी कात्रीने कापल्यावर कशा गुळगुळीत कडा असतात, व्यवस्थित असतात, तशा कडा हव्या. मग सहज ती धूळ त्या कागदामध्ये येऊ शकते. तर इथे मी जे आपण केसाला मेहंदी लावतो ते ब्रश घेतलेलं आहे, कलप किंवा मेहंदी डाय आपण करतो तर ते ब्रश घेतलेलं आहे. अगदी जुनं ब्रश घ्या, नवीन वापरायची काही गरज नाही आहे. माझ्याकडे हे एक जुनं होतं तेच मी वापरते या गोष्टीसाठी, तर मी तसं ते ब्रश घेतलेलं आहे. आणि कागदात असं भरून भरून घ्यायचं आहे, कागद अगदी खाली ढकलायचा आहे खोलगट भागात, त्या ब्रशच्या साहाय्याने ढकलून घ्या आणि मग ती डस्ट त्याच्यात तुम्ही घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी सगळी डस्ट जी आपण मध्ये गोळा केलेली होती ती काढून टाकलेली आहे. अगदी थोडीशी राहिली तर काही हरकत नाही, ती आपण पुढच्या स्टेपमध्ये निघून जाणार आहे. तर अशा प्रकारे मी सगळी डस्ट जवळजवळ काढूनच टाकलेली आहे. नंतर आपण काय करायचं आहे, जी आतल्या बाहेरच्या साईडने जी ही माती आपण पाडलेली आहे ती एका सुपलीमध्ये ब्रशच्या साह्याने किंवा झाडूच्या साह्याने गोळा करून आपण ती फेकून द्यायची, जेणेकरून ती परत त्या चॅनल्समध्ये उडून येणार नाही हवेने वगैरे. तर ते सगळं मी स्वच्छ केलेलं आहे. तर आता आपण सेकंड स्टेपमध्ये काय करायचं आहे ते बघूया. अगदी दोन्ही साईडने पहा, मी साफ केलेलं आहे, काचा सरकवून, विंडोज सरकवून, स्लायडिंग सरकवून. तर आता आपण सेकंड स्टेपमध्ये काय करायचं, एक फडकं घेऊन साईडला ठेवायचं आहे आणि पाणी ओतायचं आहे त्याच्यावर मगच्या साह्याने, जे आपण डस्ट काढली त्या चॅनलमध्ये पाणी ओतून ठेवायचं आहे. अगदी तुम्ही 5 मिनटं थांबलात तरी चालेल, पण जर जास्त तुमच्याकडे डस्ट नसेल तर काही थांबायची गरज नाही. माझं खूपच खराब झालेली खिडकी म्हणून मी पाणी टाकून आता 5 मिनटं थांबून मग पुढचं काम करते. इथे हे पहा, जुना टी शर्टचा वरचा भाग तो असाच वाया जातो, तो मी घेतलेला आहे, कारण ही जुनी फडकी घेतल्यावर अगदी फेकायलासुद्धा काही वाटत नाही. तसंच या बेडशीटच्या जुन्या कपड्यांचा मी वापर केला आहे आणि आपण पाणी ओतल्यानंतर मी जी 5 मिनटं थांबलेली त्याच्यानंतर हे काम सुरू केलेलं आहे. अगदी फटीफटीत हा कपडा घालायचा आहे आणि असा खेचून घ्यायचा आहे, त्याने अगदी स्वच्छ होतं. जे काय थोडीशी धूळ घाण राहिलेली आहे ती ओली होऊन या फडक्याबरोबर येते. तर अशा प्रकारे आपली ही तिसरी स्टेप सुरू झालेली आहे. तर आपण या तिसऱ्या स्टेपमध्ये या कपड्याच्या साहाय्याने आणि जो हा ब्रश होता डाईचा, तर त्याच्या दुसऱ्या एंडने असं आपण फडकं फिरवायचं आहे. तर या ब्रशचा असा दोन्ही साईडने आपण उपयोग केलेला आहे. तिसऱ्या स्टेपमध्ये आपण हे सगळं फडकी फिरवून अगदी कानाकोपऱ्यात जी असेल माती राहिलेली ती आपण साफ करून घ्यायची आहे. फायनली मी परत एकदा या ब्रशच्या दुसऱ्या टोकाने हे फडकं फिरवते आहे, जेणेकरून जिथे राहिली असेल तर निघून जाईल. आता आपण काय करायचं आहे, मगाशी मी जे टी शर्टचे तुकडे दाखवले होते तर ते सुके कपडे आता, सुके फडके आता आपण घ्यायचे आहेत, छोटे छोटे तुकडे, आणि ते फिरवायचे आहेत. जवळजवळ ती चॅनल्स ते सुकलेलेच आहेत आणि आपण आता हे फडकंसुद्धा सुकं फिरवायचं आहे. जिथे राहिलं असेल काय जरा तर ते निघून जाईल. पहा, थोडं थोडं राहिलेलं ते निघून गेलेलं आहे आणि आता आपल्या खिडक्या अगदी स्वच्छ क्लीन झालेल्या आहेत. तर हे काम करायला अगदी मला 20 मिनटं लागलेली, ते सुद्धा शूटिंग करून. तुमचं अगदी 10 मिनटात होऊ शकतं आणि खिडकी जास्त खराब नसेल तर 5 ते 7 मिनटात होऊन जातं हे काम. तर आजचा व्हिडिओ अशा प्रकारे होता. कसा वाटला तुम्हाला? जर आवडला तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा.